विद्यार्थ्यांनी का हा शब्दच डोक्यातून काढून टाकावा मन लावून जिद्दीने आत्मविश्वासाने अभ्यास करून वैद्यकीय अभियांत्रिकी शिक्षणासह स्पर्धा परीक्षेत यश संपादन करावे तसेच यश संपादन केल्यानंतर या यशस्वी विद्यार्थ्यांनी समाजातील किमान दहा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून उच्च शिक्षणासाठी प्रेरित करावे असे आवाहन ए पी जे अब्दुल कलाम आझाद फाउंडेशनचे संचालक विद्यार्थी मित्र प्राध्यापक रफीक शेख के यांनी केले येथील अल फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीच्या वतीने मुस्लिम समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव समारंभात मोटिवेशनल का मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते हाजी शफिक अली खान हे होते प्रमुख पाहुण्यांचे स्वागत संस्थेचे अध्यक्ष इंजिनियर अनिस कुरेशी उपाध्यक्ष शेख शमशुद्दीन पठाण निसार इंजिनियर रशीद खान हरुण सर जावेद घोरी इम्रान कुरेशी जकी अहमद सिद्दीकी आदींच्या हस्ते करण्यात आले प्रमुख पाहुणे म्हणून बदनापूर एम बी बी एस मेडिकल कॉलेजचे डीन सेलूचे भूमिपुत्र डॉक्टर अजहर अहमद सिद्दीकी यांनी वैद्यकीय शिक्षण तयारी व प्रवेश पद्धतीबाबत मार्गदर्शन केले मौलाना साधेक नदवी यांनी आपल्या मनोगतातून धार्मिक दृष्टीने आधुनिक व धार्मिक शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले कार्यक्रमाची सुरुवात इमाम सर यांनी कुराण शरीफ पटनाने केली कार्यक्रमाचे प्रस्ताविक अल फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे सचिव शेख महमूद यांनी केले प्रमुख पाहुण्यांचा परिचय संस्थेचे कोशाध्यक्ष पत्रकार निसार पठाण यांनी करून दिला व्यासपीठावर मौलाना तजमुल अहमद कसमी मौलाना खाजासाहेब मौलाना शफिक साहेबसह प्रमुख पाहुणे डॉक्टर अजहर अहमद सिद्दीकी विद्यार्थी मित्र प्राध्यापक रफिक शेख व संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते या प्रसंगी येता दहावी बारावीतील मुस्लिम समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांसोबत नवीन हाफेज ए कुराण झालेल्या मौलानानानाना समाजातील नवीन डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शेख मोजम यांनी तर उपस्थितांचे आभार इंजिनियर अनिस कुरेशी यांनी मानले मौलाना तजमूल अहमद कासमे यांच्या दुवा पठनाने कार्यक्रमाची सांगता झाली